ताप उतरत नसेल तर मातीची पट्टी बांधायची डोक्यावर, मातीचा गोळा पोटाला लावून टाकायचा, थंड पाण्याने स्नान हा पण एक उपाय आहेच, परंतु हा मृत्तिका लेप जो आहे हा सुद्धा अधिक चांगलं काम करतो. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. गांधीजींची नैसर्गिक जीवन पद्धत आणि त्यांच्या चिकित्सा पद्धतीमध्ये असलेल्या मातीचा वापर काय असतो आणि काय असतं, ती मिट्टी चिकित्सा किंवा मातीची थेरपी ही काय आहे. चिखल, माती म्हणजे पृथ्वी महाभूत आणि जलमहाभूत यांचा एकत्र संगम झाल्यानंतर जे असतं त्याला चिखल म्हणतात. मृत्तिका चिकित्सा असं पण त्याला म्हटलं जातं. आज ही चिकित्सा पद्धती परदेशामध्ये सुद्धा खूप चांगला जोर धरून आहे. गायींची जोपासना जिथे केली जाते, म्हणजे गोशाळा जिथे आहेत तिथे आम्ही दरवर्षी एक उपक्रम घेतो. गायींच्या सहवासात दिवसभर राहायचं, गायींच्या शेणामध्ये दिवसभर खेळायचं, गायी जिथे फिरतात तिथल्या माती अंगाला लावून घ्यायचा, त्या चिखलामध्ये लोळायचं. एक दिवस पूर्णपणे शरीराला ही चिकण माती किंवा हे गाईचं शेण, गाईचं मूत्र जे एकत्र झालेलं असतं आणि ती माती अशी संपूर्ण अंगाला फासायची आणि उन्हात वाळवायची. मग त्या दिवशी आम्ही असे खेळ खेळतो वेगवेगळे, सकाळपासून रात्रीपर्यंत. शेणाचे गोळे तयार करून एकमेकांवर फेकायचे किंवा अंगाला माती लावायची, मातीमधली घसरगुंडी, माती चिखलामधली कबड्डी किंवा लोटांगण, प्रदक्षिणा, लोळण्याच्या स्पर्धा घ्यायच्या, गोल गोल फिरण्याच्या स्पर्धा घ्यायच्या, कोण जास्ती वेळ फिरतं गोल, आणि पडतात ते चिखलातच आणि शेणातच. आणि हे सगळे खेळ जे असतात, एक दिवस असा मस्त आनंद मिळतो आपल्याला. नेहमी रडणारी माणसं आपल्याकडे भरपूर दिसतात. काय कसं आहे असं म्हटलं, नाही हो, कालच्यापेक्षा अजूनही माझं ती कंबर दुखतेच आहे, काय उपयोग होत नाही औषधांचा, ही रडत राहू असतात. मी सांगतो, आनंदी राहायचं असेल ना, साधा सोपा मार्ग. कोणी विचारलं काय कसं आहे, मस्त आहे, एकदम फ्रेश, कालच्यापेक्षा आजचा दिवस माझा चांगला आहे, असं जर म्हटलं ना तर तुमच्या मनाला देखील एक उत्साह मिळते, प्रोत्साहन मिळतं. आपण पंचमहाभूतांच्या सहवासात राहतो. आपला जन्म पंचमहाभूतांपासून बनलेला आहे, आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशी पाच महाभूत आहेत. अगदी तुम्हाला हातावर दाखवायची झाली तर हे जे आहे हे जलमहाभूत आहे, त्याच्या अगोदरची पृथ्वी आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशी तुम्ही जर लक्षात ठेवलीत, हा माझा उजवा हात तुम्हाला दाखवतोय, हे तेज महाभूत आहे, हे पृथ्वी, आप, तेज, वायू हे वायू महाभूत आहे आणि हे आकाश महाभूत आहे. आता त्याच्यातलं पृथ्वी आणि जल हे दोन जर एकत्र झाले तर चिखल तयार होणार आहे, काला तयार होणार आहे. आता इथे पंचामृत आणि समजा शेण असं एकत्र केलं आणि चिकित्सा म्हणून संपूर्ण अंगाला लावलं, सोरायसिस सारख्या आजारांमध्ये अतिशय चांगले रिझल्ट्स आहेत. किंवा अंगाला खरूज, नायटा, गजकरण किंवा शीतपित्त ह्यासारखे आजार असतात, गाईच्या शेणाचा रस पूर्ण अंगाला लावून टाकायचा. पोटात सुद्धा गोचिकित्सेची काही दोन चार औषधं घ्यायची. एक दिवस लंघन, नुसत्या गाईच्या दुधावर राहायचं, काही दुसरं खायचं नाही, भाकरी बिकरी पण गाईची नाही, भात पण नाही जेवायचा. एक दिवस फक्त गाईच्या दुधावर, एक दिवस गाईच्या नुसतं तुपावर, एक दिवस नुसतं गाईचं ताक पिऊन, एक दिवस नुसतं गाईचं दही खाऊन राहायचं. म्हणजे असे 5 दिवस जरी तुम्ही घेतलं ना, शरीर ॲटोमॅटिकली डिटॉक्स करत जातं तुमच्या शरीराला. जे शरीराला नको आहे ते शरीर बाहेर काढून टाकतं. आणि मातीमध्ये असा गुणधर्म आहे की तो टॉक्झिन शोषून घेतो आतमध्ये. समजा तुम्ही इथे रखा लावलीत, रखा म्हणजे राख, ॲश म्हणतो आपण, विभूती म्हणतो, भस्म म्हणतो. भस्मामध्ये अशी शक्ती आहे की ते पाणी शोषून घेतं. जेव्हा बाहेरनं भस्म लावलं जातं, बाहेरनं मातीचा लेप लावला जातो, एखादी राख लावली जाते, तेव्हा ती राख काय करते तर त्या त्वचेमधनं आतमध्ये जे काही कंटेंट आहे त्यातला जलांश बाहेर खेचून घेते. त्याच्याबरोबर काही टॉक्झिन्सही ओढून घेतली जातात किंवा काही वेळा रोगजंतूंना सुद्धा मारण्याची क्षमता या मातींमध्ये असते. मातींमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. मी आता सांगितलं ही गोरज म्हणजे गाय जिथे फिरते तिच्या पायाला लागलेली जी धूळ आहे ती धूळ चिकित्सा म्हणून वापरायची. वाळू आहे, समुद्राच्या काठी जाऊन समजा तुम्ही लोळलात तर वाळू तप्त गरम असते. दुपारच्या वेळेला समजा तुम्ही लोटांगण घातलीत तर तुमचं पोटाची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. डोंगर दऱ्यावरची माती ही थोडंसं मॉइश्चर त्याच्यामध्ये असतं, त्याच्यावर चालणं हा एक वेगळा प्रकार असतो. किंवा दव जिथे पडलेला आहे त्या चाऱ्यावर, ओल्या चाऱ्यावर, ग्रासवर जर तुम्ही कुठच्या बागेमध्ये सकाळी जाऊन संध्याकाळी जाऊन फिरणार असाल तर ते उघड्या पायाने चालायचं. पायाला लागलं पाहिजे, हां, दगड थोडेसे टोचले पाहिजेत, वाळू लागली पाहिजे, चिखल लागला पाहिजे, घरी येऊन स्वच्छ धुवा ना, पण या सगळ्यांचा स्पर्श आपल्या शरीराला झाला पाहिजे. मग ताप उतरत नसेल तर मातीची पट्टी बांधायची डोक्यावर, मातीचा गोळा पोटाला लावून टाकायचा, थंड पाण्याने स्नान हा पण एक उपाय आहेच, परंतु हा मृत्तिका लेप जो आहे हा सुद्धा अधिक चांगलं काम करतो. आता ह्या मातीमध्ये तुम्ही आणखीन समजा ही बाजारात विकतही मिळते हा माती, मुलतानी माती नावाचा एक प्रकार असतो. हे बायका फेशियल विशियल करतात ना, त्यांच्या चेहऱ्याला जे थापून टाकतात हेच असतो, मुळात ओरिजिनल मातीच असते ती. मग त्याच्यात काही केळी घालतात, काही एक दिवस टोमॅटो घालतात, एक दिवस गाजर घालतात, एक दिवस दही घालतात आणि मस्तपैकी 400-500 रुपयांना तुम्हाला गंडा लावतात. <laughs> घरी सुद्धा आपल्याला सगळे लेप तयार करता येऊ शकतात. मृत्तिका लेपनाचे हे सगळे प्रकार आहेत. गोपीचंदन नावाचा एक चंदन आपल्याकडे मिळतं, बुक्का नावाचा एक प्रकार आपल्याकडे मिळतो. हे सगळे प्रकार जे आपल्याला लावायला सांगितलेले आहेत, मग ती उदबत्तीचा अंगारा सोडून बाकी सगळं जे असतं हे अत्यंत चांगलं असतं आणि अत्यंत पिंजर आहे, हळद आहे, मेहंदी आहे, हे अंगाला लावण्याचे जे काही लेप प्रकार असतात हे प्रकार आपण चिकित्सा म्हणून वापरू शकतो. दुधाचा लेप लावा किंवा तुपाचा लेप लावा, मधाचा लेप लावा. तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या रोगानुसार, तुमच्या अवस्थानुसार हे सगळे वरचे जे लेपाचे प्रकार आहेत हे सगळे बदलू शकतात. गांधीजींची 3 माकडं तुमच्या लक्षात आहेत, गांधीजींनी राम म्हटलेलंही तुमच्या लक्षात आहे, गांधीजींचं ग्रामविकास योजनाही तुम्हाला माहिती असतील. महात्मा गांधीजींचं सत्यवचन हे तुम्हाला माहिती आहे, माझे सत्याचे प्रयोग. महात्मा गांधींचा आश्रम पण तुम्हाला माहिती आहे. महात्मा गांधी गायीपेक्षा शेळीला जास्ती चांगलं मानायचे आणि औषधी मानायचे, शेळीचं दूध ते प्यायचे. गांधीजींविषयी भारतीयांच्या मनात, परदेशी मनात सुद्धा इतका मोठा एक आदराचा भाव आहे. त्या आदराचा भाव घेऊन आपण आयुर्वेदानुसार, आरोग्यानुसार गांधीजींकडनं आपल्याला काय शिकायचं आहे, तर ह्या गोष्टी शिकता आल्या तर मातीचा लेप लावणं ही सुद्धा, डोक्याला सुद्धा सगळे केस काढून टाकायचे आणि डोक्याला मातीचा लेप लावायचा. त्याच्यामध्ये वेखंड, जटामांसी अशी काही औषधं जर मिसळली, कडुनिंब, तर डोक्यात खवडे पडणं वगैरे हे सगळे प्रकार असतात ना, हे सुद्धा निघून जातात. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारांना आपण जर पुनरुज्जीवित करायचं ठरवलं तर आपल्याला पुन्हा गावाकडे वळा, गांधीजींची ग्रामविकास योजना याचा एकदा पुन्हा अभ्यास करायला पाहिजे. हे तत्वज्ञान आपल्याला पुन्हा एकदा आरोग्याच्या दृष्टीने अभ्यासलं पाहिजे. राजकारणाचा भाग सोडून देऊ, आपल्याला जे आवश्यक आहे तेवढं 100 वर्ष निरोगी आणि आनंदी जगायचं आहे. धन्यवाद.